solapur शहर हे स्मार्ट सिटीमध्ये निवडल्यानं शहराच्या विकासासाठी हजारो कोटींचा निधी मिळाला. स्मार्ट सिटी म्हणून ओळख असलेल्या solapur शहरातल्या महापालिकेच्या महात्मा गांधी प्राणी संग्रहालयाला अक्षरशः बंद पडून मोठी नासाडी झाली आहे. 250 किलोमीटर अवतीभोवती एकही प्राणी संग्रहालय नाही. शहर परिसरातील विद्यार्थी, नागरिकांना पर्यटन अभ्यासाचे एकमेव प्राणी संग्रहालय होते, मात्र तेही प्रशासनाच्या दुर्लक्षाने अडचणीचे ठरले आहे. उद्यान विभागाकडे सातत्याने करण्यात आलेल्या सोयीसुविधांबाबत महापालिकेने दुर्लक्ष केले होते. आता CZAने सोलापूरच्या या प्राणी संग्रहालयात 40 पेक्षा अधिक त्रुटी काढल्या आहेत. डिसेंबर 2021 रोजी याची थेट मान्यताच रद्द करण्यात आली आहे. तेव्हापासून आजपर्यंत हे प्राणी संग्रहालय सोलापूरकरांसाठी आणि वन्यप्रेमींसाठी पूर्णपणे बंद आहे. त्यामुळे वन्यप्रेमी आणि प्राणीप्रेमींमध्ये मोठी नाराजी असल्याचे पाहायला मिळत आहे.
सोलापूरचं प्राणी संग्रहालय गेल्या 5 वर्षांपासून बंद आहे. महानगरपालिकेच्या अखत्यारीत हे चालू असतंय, परंतु याच्यात काही त्रुटी ज्या आहेत केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाने काढल्यामुळं त्याला मान्यता काढून घेण्यात आली आहे. वारंवार सोलापूरच्या या प्राणी संग्रहालयाला झू अथॉरिटीनं संधी दिलेली होती, पण असं असतानाही महानगरपालिका हतबल ठरली आणि त्रुटी पूर्ण करण्यात असमर्थता दाखवल्यानंतर हे प्राणी संग्रहालय समस्त सोलापूरकरांसाठी आणि वन्यजीव प्रेमींसाठी बंद करण्यात आलेलं आहे. प्राणी संग्रहालय चालू होण्याची अत्यंत गरज आहे, कारण आपण पाहतोय की मोबाईलचा जमाना आहे, डिजिटलचा जमाना आहे. प्रत्येकांना, लहान मुलं असो किंवा मोठी लोकं असो, यांना जर एखादा वन्यजीव प्राणी पाहायचा असेल तर एकमेव साधन असतो ते म्हणजे प्राणी संग्रहालय. मात्र हे प्राणी संग्रहालय बंद असल्या कारणाने लहान मुलांना, चिमुकल्यांना प्राणी जे आहेत, वन्यजीव आहेत, ते मोबाईलवरती किंवा टीव्हीवरतीच पाहावयास मिळत आहेत. प्रत्यक्षात जर पाहायचं असेल तर एकमेव साधन जो आहे तो बंद आहे. लवकरात लवकर हे प्राणी संग्रहालय जे आहे लोकप्रतिनिधींनी, विशेष करून खासदार प्रणिती शिंदे यांनी लक्ष देऊन आणि हवामान केंद्रीय मंत्रालय जे आहे दिल्लीतलं, त्या ठिकाणी बैठका लावून लवकरात लवकर याची मान्यता मिळवणे गरजेचं आहे. तरच हे प्राणी संग्रहालय पुन्हा एकदा चालू होऊ शकते. अन्यथा याची मान्यता जी आहे ती 2021 रोजी कायमस्वरूपी काढून घेण्यात आलेली आहे. ती प्राणी संग्रहालयाची मान्यता पुन्हा आपल्याला कधीच मिळणार नाही. इथं असलेले बिबट्या, माकड आणि इतर जे प्राणी आहेत, मगर आहेत, काळवीट आहेत, हरिण आहेत, चितळ आहेत, हे सर्व प्राणी इतर प्राणी संग्रहालयात हलवण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. त्यामुळे लोकप्रतिनिधींनी, विशेष करून खासदारांनी याकडे लक्ष देऊन हे प्राणी संग्रहालय लवकरात लवकर चालू करावे अशी आमच्या सर्व प्राणीप्रेमींची अपेक्षा आहे.